हरे कृष्णा. श्री संतांच्या नवलकथा या सिरीजमध्ये आज आपण एक खूप सुंदर कथा पाहणार आहोत. तर एका गरीब माळ्याचा मुलगा म्हणजेच सावता माळी. तर भगवत भक्त सावता हा एक गरीब माळ्याचा मुलगा. याच्या वडिलांचे नाव परसू. परसू बाबा पांडुरंगाच्या भजनात सतत गुंग असत. आपल्या परसात भाजी विकावी, भाजी विकून जो पैसा मिळे त्यावरच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. गरिबीनं तो कधीच गांजला नाही, वैतागला नाही, परंतु पांडुरंगाच्या भजनात मग्न होऊन जाई. भजनातल्या गोडीने मुलेही त्याच्या अवतीभोवती जमत असत, नाचत बागडत भजन करीत. मुले विचारित, हा पांडुरंग कोण? तर मग ते बोलत, बाळांनो चला माझ्याबरोबर देवळामध्ये, पहा तो विठ्ठल, तुम्ही पाहिलात का? मीही पाहिला, पण याच्या दर्शनाने मी अगदी वेडा होऊन जातो. पांडुरंग पांडुरंग असा गजर करून त्यात मी गुंग होऊन जातो, आनंदाने नाचतो. त्याची ओढ मला विव्हळ करते. पंढरीचा पांडुरंग मला प्रत्यक्ष पाहण्याची ओढ लागली आहे. केव्हा योग येईल तेव्हा येईल. परसू जरा मोठा झाल्यावर त्याच्या जीवनात नोगिता ही त्याची जीवनसाथी म्हणून आली. त्याचे घर म्हणजे एक झोपडीच. त्यात होती फक्त गाडगी मटकी, गाडगी आणि मडकी, पांघरायला एखादे घोंगडे. नोगिता एवढ्यावर संतुष्ट होती. तिचे प्रेम, तिची भक्ती गरीब पण शांत स्वभावाच्या परसूवर. हे गरीब कुटुंब आपल्या झोपडीत विठ्ठलाच्या भजनात विठ्ठलाशी अगदी एकरूप होऊन जाई. परसूच्या मनाने एकदा पंढरपूरला जाण्याचे ठरविले. त्याने हा विचार नोगिताला सांगितला. तिने फडक्यात भाकरी बांधून दिली आणि परसू निघाला. वाटचालीने थोडा थकला की ओढ्याकाठी भाकरीचा तुकडा खाऊन व पाणी पिऊन ताजा तवाना होईन. ओढ होती विठ्ठलाच्या दर्शनाची. तोंडाने विठ्ठल विठ्ठल असा नामोच्चार करीत वाट चाले. शेवटी आला पांडुरंगाच्या देवळात. पण वेळ होती रात्रीची. चहूकडे अंधार, देवळाचे दार बंद. परसू मनात खिन्न झाला. मनात निराशा दाटली. वेडापिसा होऊन जाण्याची वेळ आली. पण करायचे काय? तो मनात म्हणाला, देवा एवढ्या लांबून मी तुझ्या भेटीला आलो, पण मीच कमनशिबी. आर्तस्वराने त्याने देवाला आळविले. विठ्ठल विठ्ठल असा टाहो फोडला. देव भावेचा भुकेला होता. त्याने परसूची उत्कटा पाहिली, ओळखली, केविलवाणी स्थिती जाणली आणि त्याची मनीषा पूर्ण करण्याचे ठरविले. देवाने एक मोठा चमत्कार घडवून आणला. देवळाच्या दरवाजाचे भले मोठे कुलूप गळून पडले. दरवाजा आपोआप सताड उघडला गेला. आतील भाग तेजस्वी प्रकाशाने भरून गेला. परसू आनंदित झाला. पांडुरंग पांडुरंग म्हणून त्याने देवाच्या पायाला मिठी मारली.
या अवस्थेत त्याला एक वेगळीच जाणीव झाली. समाधी लागल्यासारखे झाले. विठ्ठलाने त्याला जागे केले. डोक्यावर वरदहस्त ठेवला. मंदस्मित करून तो म्हणाला, परसोबा, दर्शनाची तुझी आर्तता आता पुरी झाली आहे की नाही? मी प्रसन्न झालो आहे. तुझ्यासारखे भक्त मला फार प्रिय असतात. तुझी आकांक्षा मी पूर्ण करीन. माग, तुला हवे असेल ते माग. देवा, तू भेटलास, दर्शन the less, मी कृतार्थ झालो, धन्य झालो. माझी एवढीच इच्छा आहे की माझ्या मागे माझ्या संसारातही तुझी भक्ती अखंड चालावी. एवढ्याकरिता मला एक पुत्र हवा. यापरते मला आता खरोखर काही नको. देवानी तथास्तु म्हणून त्याचे डोक्यावर वरदहस्त ठेवला. पाहतो तो देव अदृश्य. प्रकाश निमला. दरवाजाला आपोआप कुलूप लागले. मनाच्या आनंदमय स्थितीत परसू घरी परतला. पाय जलद चालू लागले. तर भक्तांनो, आपण अशी परसूची कथा पाहिली. हाच तो परसू म्हणजेच भगवत भक्त सावता माळी याचे वडील. तर पिता आणि पुत्र दोघेही भगवंतांचे निस्सीम भक्त. परसुबा हा अरुण भेंडी या गावाचा एक गरीब माळी एका झोपडीत जीवन जगत होता. मिळेल तेव्हा काम, नाहीतर स्वस्त. परमेश्वरावर त्याचा विश्वास. विठ्ठलाचे नाव सतत तोंडी, भजनात सतत गुंग. विठ्ठलाच्या ओढीने तो पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनाला गेला. देव त्याला प्रसन्न झाला आणि त्याच्याच कृपेने त्याला एक मुलगा झाला. तोच हा सावतामाळी. हा मुलगा लहानपणापासूनच बापाप्रमाणेच ईश्वर भजनात रमलेला राही. शेजारच्या शेतात काम करी, फुलं आणि भाजी त्यातून काढी, पण तोंडी सतत देवाचे नाव. त्याच्या आईचे नाव नोगिता व बायकोचे नाव जना. हे छोटे कुटुंब गरीब पण नेहमी प्रसन्न. सावता माळ्यात काम करी आणि मिळेल त्यावर उदरनिर्वाह करी. ज्ञानेश्वर नामदेवांच्या बरोबर काशी यात्रेला जाऊन आला. या संतांच्या सानिध्यात तो एकनिष्ठ भगवत भक्त बनला. विठ्ठलाचा त्यांच्यावर प्रचंड जीव जडला. विठ्ठलाला त्याची परीक्षा हाकण्याची लहर आली. या परीक्षेत तो 100% उतरला. त्याने आपला शेवटचा दिवस निश्चित केला, आषाढ वद्य चतुर्दशी. बायकोची त्याने समजूत घातली, पंढरीला तू माझी तयारी करीत असे. पंढरीच्या यात्रेसारखीच ही एक यात्रा आहे. ठरलेल्या दिवशी सावता अनंतात विलीन झाला.
हरे कृष्णा. अशा अनेक भक्तांच्या वेगवेगळ्या कथा मी घेऊन येणार आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? आणि शेवटपर्यंत पाहण्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हरे कृष्णा.